मित्रांनो, तुम्ही भाजीपाला पिकातील नर्सरीचा व्यवसाय करताय का? तुमचा नर्सरीचा व्यवसाय हा प्रॉफिटेबल आहे का? तुम्हाला नर्सरी चालवताना काही अडचणी येतात का? किंवा तुम्हाला नवीन नर्सरीचा व्यवसाय सुरू करायचा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत आमच्या ॲग्रीटेक एक्सलन्स नर्सरी प्रोग्राममध्ये. मित्रांनो, आम्ही फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून महाराष्ट्रभर 25,000पेक्षा जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसोबत काम करतो आणि या शेतकऱ्यांसोबत काम करताना एक गोष्ट लक्षात आली की नर्सरी व्यवसायामध्ये खूप अडचणी येत आहे आणि त्याच्यामुळे योग्य दर्जाचे रोपे आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत आणि म्हणूनच आम्ही या नर्सरी व्यावसायिकांसाठी अत्याधुनिक नर्सरी व्यवसायाचे 2 दिवसीय मार्गदर्शन ट्रेनिंग प्रोग्राम घेऊन येत आहोत. ॲग्रीटेक नर्सरी एक्सलन्स प्रोग्राममध्ये तुम्हाला मिळणार आहे तांत्रिक कौशल्य वाढवणे, व्यावसायिक आत्मविश्वास वाढवणे आणि नर्सरी व्यवसाय हा प्रॉफिटेबल, शाश्वत आणि सिस्टीमनुसार करण्यावर तुम्हाला भर दिला जाईल. हा प्रोग्राम होतोय 4 आणि 5 ऑक्टोबरला पुण्यामध्ये. या प्रोग्रामला तुम्हाला नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, नर्सरी व्यवसायामध्ये कोकोपीटचं सिलेक्शन, त्याच्यावरती होणारे ट्रीटमेंट, ट्रेचे सिलेक्शन, सीड सोईंग, सोबतच रोग, कीड, व्हायरस नियंत्रण आणि याच्यासोबतच तुम्हाला नवीन तंत्रज्ञान आलेलं जे आहे ते म्हणजे ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी, याच्यावरती देखील मार्गदर्शन आणि प्रशिक्षण मिळणार आहे. मित्रांनो, म्हणून हा प्रोग्राम तुम्हाला आजच नाव नोंदणी करून तुमचा प्रवेश निश्चित करायचा आहे. आपण फक्त शेतकऱ्यांना रोपं विकत नाहीत, तर त्यांची स्वप्न देखील आपण त्यांना देतो. म्हणून आजच तुम्ही हा प्रोग्राम रजिस्टर करा आणि तुमच्या व्यवसायाला चांगली भरारी द्या. धन्यवाद.
चरून.